देवगड येथील रहाटेश्वर कालवीवाडी येथील कॉजवेवरून पाणी जात असल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. दरवर्षी अशा प्रकारे वानिवडे रहाटेश्वर कालवीवाडी येथील गावांना जोडणाऱ्या कॉजवेवर पाणी ओव्हरफ्लो होऊन जात असल्यामुळे वाहतुकीवर याचा परिणाम होतोय. त्यामुळे शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे हाल होत आहे.
देवगड तालुक्यातील ही पियाळी नदीला आलेल्या महापुरामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आत्ताच कुठे शेतकऱ्यांनी शेतीला सुरुवात केली आणि तोपर्यंत कालपासून या ठिकाणी जो मुसळधार पाऊस पडतोय त्यामुळे या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरलं आहे. असंच जर पाणी हे 2-3 दिवस राहिलं तर शेतकऱ्यांचं अनहोतील मोठं नुकसान होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी पियाळी नदीला आलेला महापूर आहे तो या पियाळी नदीची जी खोली आहे ती कमी झालेली आहे. कुठेतरी त्याचं जे हुरलं आहे जे मोठ्या प्रमाणात त्याची खोली करायला पाहिजे. ते आज आम्ही 10 वर्षापासून मागणी करतोय की हे तामंतरी ते झादमतर इथपर्यंत या नदीला जी गाळ पडला आहे तो गाळ उपसा करण्यासाठी, परंतु लोकप्रतिनिधी किंवा कुठलाही अधिकारी यावरती दखल घेत नाहीत. जर लवकरात लवकर यावरती दखल घेतली गेली तर शेतकऱ्यांचं होणारा नुकसान, त्याचबरोबर पंचकोशीतील ग्रामस्थांचं जे नुकसान होतंय, वाहतुकीला खोळंबा तयार होतोय या नदीमुळे, तो कुठेतरी थांबेल. आणि याकडे आता पावसानंतर तरी लोकप्रतिनिधी म्हणून कोणीतरी बघावं अशी अपेक्षा या ठिकाणी प्रत्येक शेतकरी व ग्रामस्थ व्यक्त करतोय. प्रत्येक पावसामुळे या ठिकाणी असंच अनहोती हाल होत आहेत, लोकांचे पण हाल होत आहेत, त्याचबरोबर शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. बघू आता तरी अपेक्षा पूर्ण होत आहेत काय, येणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी कुठला लोकप्रतिनिधी यावरती आवाज उठवतोय काय आणि हा गाळ उपसा होणार काय याची शंका निर्माण झालेली आहे. जर गाळ उपसा झाला तर नक्कीच या ठिकाणी जो पाण्याचा स्रोत आहे तो सरळ जाईल आणि आजूबाजूच्या शेतामध्ये जे पाणी घुसतंय ते कुठेतरी थांबू शकतं. आम्ही दरवर्षी या ठिकाणी लोकप्रतिनिधींना व त्याचबरोबर बांधकाम खाता संबंधित खात्यांना आम्ही निवेदन देतोय की या ठिकाणी जे पियाळी नदी आहे त्याचा गाळ उपसा व्हावा, परंतु त्याकडे लक्ष दिलं जात नाही. जर लक्ष दिलं गेलं असतं तर या ठिकाणी जो पाण्याचा मोठ्या प्रमाणात जो बाहेर फेकला जातो, आज पाण्याची जी पातळी आहे ती धोक्याच्या बाहेर वाहते, त्याचं कारण एकच की ती गाळ उपसा होत नाही. त्यामुळे जर आम्ही दरवर्षी मागणी करून सुद्धा लोकप्रतिनिधी किंवा कुठलाही अधिकारी बघत नसल्यामुळे लोकांचं आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्याचबरोबर जर असंच जर पाऊस पडत राहिला आणि तर मोठं महापूर येण्याची सुद्धा या ठिकाणी शक्यता निर्माण झालेली आहे.
आत्ता आम्ही जो या ठिकाणी उभे आहोत ते रहाटेश्वर कालवीवाडी आणि पावनाई वानिवडे यांना जोडणारा जो काजवे पूल आहे त्या ठिकाणी उभे आहोत. वारंवार आम्ही बांधकाम खात्याकडे तक्रार करतो, आमदारांकडे तक्रार करतो की हे काजवे पूल लवकरात लवकर तोडून या ठिकाणी खांबी पूल होण्यासाठी. आता कुठे निधी आला आहे, परंतु इथे जे बोरवेल करून गेले आहेत, पण त्यानंतर मात्र या ठिकाणी अजूनही प्रयत्न झाला नाही की तो ब्रिज लवकर बनवण्यासाठी. आणि या पावसात पुन्हा एकदा शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंच आहे. त्याचबरोबर जवळपास काल दुपारपासून वाहतूक ठप्प आहेत मोठ्या प्रमाणात. आज तर कुठल्याही गाड्या येऊ शकल्या नाहीत आणि लोकांच्याही मोठ्या प्रमाणात समस्या या ठिकाणी उद्भवत आहेत. जेणेकरून सरकारने आणि लोकप्रतिनिधीने आणि बांधकाम खात्याने या ठिकाणी लक्ष देऊन हा काजवे पूल आहे तो तोडून लवकरात लवकर खांबी पूल होण्यासाठी प्रयत्न करावेत. या काजवे पुलामुळे या आजूबाजूच्या पंचकोशीतील जे गावांचा संपर्क तुटतोय, कालपासून या गावातल्या लोकांचा संपर्क तुटला आहे तळेबाजार, देवगड या गावांशी. कारण कालपासून आजपर्यंत मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे आता इथे पाणी कमी झालंय, परंतु जर पावसाची रबजब पुन्हा सुरू झाली तर हा मात्र पुन्हा एकदा वाहतुकीसाठी बंद होईल या पुलावरून आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं त्याचबरोबर विद्यार्थी व ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं आणि ये जा या ठिकाणून होणे बंद होते. त्यामुळे या जे जो रेडेटाका तळेबाजार जो रस्ता आहे याला जे दोन काजवे पूल आहेत, एक वानवडे मांगरवाडी या ठिकाणी आणि एक रहाटेश्वर कालवीवाडी या ठिकाणी, हे दोन्ही पूल या पावसानंतर होणे अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा या ठिकाणच्या ग्रामस्थांबरोबर ग्रामस्थ लवकरच या ठिकाणी आंदोलन करण्यात किंवा येणाऱ्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचाही विचार करू शकतात.
त्या ठिकाणी प्रशासनाने या ठिकाणी दखल घेण्याची येथील ग्रामस्थांची मागणी आहे. वर्षानुवर्षे ते यासाठी प्रयत्न करत आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.